आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. संगमनेर तालुक्यातील साकूर मांडवे रस्त्यावरती असलेल्या हॉटेल एकता गार्डनचं उद्घाटन संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांच्या शुभ हस्ते झालंय. यावेळी थोरात कारखान्याचे संचालक प्राध्यापक रामदास धुळगंड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनर, रफिक चौगुले, बालाजी उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब भोसले, भाजपा जिल्हा संयोजक कायदा सेलचे ॲडव्होकेट अमित धुळगंड, मनसूर पटेल, इसाक पटेल, अशफाक शेख, अझहर पटेल, जावेदभाई कुरणे, माजी उपसरपंच बुडन शेख, दत्तू बर्डे, शकील शेख, संतोष बिडकर यांची उपस्थिती होती. हॉटेलचे संचालक शकूर इनामदार आणि इरफान भाई शेख यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला गेला. हॉटेल एकताची ही दुसरी शाखा असून पहिली शाखा समनापूर या ठिकाणी आहे. या व्यवसायाला संगमनेर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकरराव पाटील खेमनर यांनी शुभेच्छा दिल्यात.
आपल्या साकूर गावामध्ये इनामदार बंधू यांचे हॉटेल एकता हे हॉटेल त्यांनी आज आपल्या साकूर गावामध्ये सुरू केलेलं आहे. मी सर्व साकूर येथील ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना या हॉटेल व्यवसायाला शुभेच्छा देतो. त्यांचा अगोदरच या समनापूर येथे अतिशय चांगलं हॉटेल व्यवसाय त्यांचा त्या ठिकाणी चालू आहे आणि निश्चितपणे त्यांच्या त्या हॉटेलचं नाव आणि त्यांची जेवणाचं अतिशय प्रसिद्ध हॉटेल आहे. निश्चितपणे या ठिकाणी सुद्धा त्यांना ग्राहकांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि सर्व उपस्थितांच्या वतीनं त्यांच्या या हॉटेल व्यवसायाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर हॉटेल एकताची ओळख म्हणजे प्रसिद्ध milk shevbhaji, chicken chilli, chicken biryani यांसारख्या खाद्यपदार्थांसाठी आहे. उत्कृष्ट क्वालिटी आणि भरपूर क्वांटिटी यामध्ये ग्राहकांना ही सेवा दिली जाते. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड, तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.